जय भवानी कुलस्वामिनी श्री तुळजा भवानी मातेच्या कृपा आशीर्वादाने आपणास सुख समाधान शांती ऐश्वर समृद्धी चांगले आरोग्य लाभो सर्व मनोकामना पूर्ण होत सर्व अडेअडचणी दूर होत हीच भवानी मातेच्यानी प्रार्थना आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा

अब सबैजना अगाडि बढ्नुहोस् जा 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 न थाल्छ कसको गर्नु लाला